मागील सहा महिन्यापासून सिमेंट रोडचा बांधकाम सुरू आहे. या परिसरामध्ये शेगाव परिसर हा वर्दळीचा रोड आहे. या रोडवर बरेचसे बांधकाम चालू आहे. त्यामुळे मोठमोठे ट्रक ह्या रोडवरून जात आहे. तसेच या रोडवर सहा ते सात मंगल कार्यालय आहे आणि सध्याची परिस्थिती ही विवाहाची असून याबरोबर भरपूर वर्दळ असते. तसेच कामगार क्षेत्र व शैक्षणिक क्षेत्रातील या परिसरातील नागरिक राहतात. तसेच ज्या दुकानदारांनी लाखो रुपये खर्च करून या परिसरात मोठे दुकान विकत घेतले आहे त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. तसेच या रोडवर अपघात झाल्यास या अपघाताची जबाबदार कोण घेणार, याला बांधकाम ठेकेदार जबाबदार आहे, असा आरोप सामाजिक कार्यकर्ता सिद्धार्थ दामोदरे यांनी केले आहे.
सहा महिन्यापासून ह्या रोडचं, सिमेंट रोडचं बांधकाम चालू आहे. ह्या रोडवर तुम्ही पाहता, शाळेतील विविध शाळेतील मुलं मुली ट्युशनला जातात आणि हा जो रोड आहे ह्या रोडवर पाच ते सहा मंगल कार्यालय ह्या रोडवर आहे, त्याची ट्रॉफिक भरपूर होत आहे. त्यानंतर या परिसरात कामगार, विजिलँड, सिटीलँड, ड्रीमलँडच्या परिसरातील कामगार ह्या रोडला जातात. जास्तीत जास्त जड वाहतूक ह्या रोडवरून येत आहे. आपण पाहत आहे की एकदम कमी रस्ता पडत आहे आपल्याला येण्या जाण्यासाठी. यापूर्वी या रोडवर ॲक्सिडेंट झालेले आहे, तरी आम्ही मी सिद्धार्थ दामोदरे सामाजिक कार्यकर्ता ही मागणी करतो की ह्या रोडचं बांधकाम बांधकाम ठेकेदारांनी लवकरात लवकर करून गरीब नागरिकांना अपघात होऊन अपघात होऊन त्यांना वाचवावे वाचवावे याकरिता आम्ही सामाजिक कार्य कार्यकर्ते नागरिक सर्व सामाजिक बांधकाम विभागाला काही दिवसात निवेदन देणार आहे.